Beed citizen live update. येथील नगरपालिकेत आज सकाळी नगराध्यक्षा प्रेमलताताई पारवे यांनी रेकॉर्ड रूमसह सर्वच विभागांना अचानक भेटी देऊन पाहणी केली. काही विभागात नागरिक विविध कामांसाठी आले होते. त्यांच्याशी चर्चा करून प्रेमलता पारवे यांनी त्यांच्या समस्या जाणून घेत संबंधित विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. नागरिक आपली अनेक कामं घेऊन नगरपालिकेत येतात, त्यांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे कुणीही खुर्च्या सोडू नयेत. आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं समाधान झालं पाहिजे, अशा सूचना नगराध्यक्ष प्रेमलताताई पारवे यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या. त्यांनी प्रत्येक विभागात जाऊन तेथील फायलींची पाहणी केली, महत्त्वाच्या कामांची माहिती जाणून घेतली. त्यावेळी त्यांच्या समवेत सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान काम सांगून नव्हे तर करून दाखवणार याप्रमाणे नगराध्यक्षा प्रेमलताताई पारवे आणि त्यांची टीम काम करते. नगराध्यक्षा प्रेमलताताई पारवे यांनी एकीकडे नगरपालिकेच्या विभागात जाऊन आढावा घेतला असताना दुसरीकडे मात्र नगराध्यक्ष प्रतिनिधी शेख मुजीब, स्वच्छता व आरोग्य सभापती शेख निजाम यांनी गांधीनगर भागातील मोठ्या नाल्याची ऑन the spot थांबून स्वच्छता करून घेतली. यानंतर नगर रोडवरील I T I ग्राउंडच्या स्वच्छतेची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधत तेथील अडचणी जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्या समवेत नगरसेवक खय्यूम इनामदार, ॲडव्होकेट सय्यद खाजा व प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.